नमस्कार मंडळी, Taste of India with Pallavi आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे रवा नारळ लाडू, म्हणजेच रव्याचे लाडू कसे बनवायचे. आज आपण इथं रव्याचे लाडू हे पाकातील बनवणार आहोत. आज इथं मी तुम्हाला एक किलो बारीक रव्याचे लाडू क-, करून दाखवणार आहे. पाकातील लाडू बनवणे हे थोडे मला पहिल्यापासून अवघडच वाटायचे, पण मला ही रेसिपी माझ्या आईने शिकवली आणि तेव्हापासून तिने मला रेसिपी शिकवल्यापासून मला हे लाडू खूपच सोपे आणि करायलाही सोपे वाटतात. मग चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी तर एक किलो बारीक रवा व्यवस्थित चाळून घेतलेला आहे आणि तो वाटीने मोजून घेतलेला आहे. म्हणजे वाटीने मोजल्यामुळे आपल्याला त्याचे प्रमाण व्यवस्थित समजते आणि प्रमाणबद्ध लाडू आपले केल्यामुळे ते चुकत नाहीत. माझी वाटी थोडी मोठीच आहे, त्यामुळे तीन वाटी हा रवा भरलेला आहे. त्यासाठी मी एक वाटी साजूक तूपही वापरणार आहे. आपण हे सर्व तूप रवा भाजतेवेळी थोड्या थोड्या प्रमाणात थोड्या थोड्या वेळानेच टाकून घ्यायचं आहे. एकदम तूप त्याच्यामध्ये टाकायचं नाही. मी इथं मंद आचेवर रवा आठ ते नऊ मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे आणि इथं तूप टाकलेलं आहे. थोड्या प्रमाणात आपण तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथं रवा भाजत असताना तीन वेळा तूप थोडे थोडे करून एक वाटी तूप पूर्ण संपवलेलं आहे. तूप हे जास्त वापरल्यामुळे आपल्या रव्यालाही मस्त असा खमंग तुपाचा वास येतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुपाचा वापर करू शकता, पण जास्तीत जास्त तीन वाट्यांसाठी फुल एक वाटी तूप लागते. आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू केले जातात. यातील काही लाडू अगदी पारंपरिक म्हणता येतील असे आहेत. आपणही पारंपरिक लाडू बनवणार आहोत, रवा नारळ लाडू, आणि त्यासाठी आपण एकदम छान असा खमंग रवा भाजून घेणार आहे. एक रवा भाजताना घाई करायची नाही, मंद गॅसवर आपण तो रवा भाजून घेणार आहोत. तीन मिनिटांनी पुन्हा आपण राहिलेले तूप त्यातील टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा रवा भाजायचा आहे. रवा असा एकदम एकसारखा हलवत राहायचा आहे. मोठ्या आचेवर कधीच रवा भाजायचा नाही, कारण की तो लगेचच करपला जातो आणि त्याला फ्लेवरही असा व्यवस्थित येत नाही. आणि पुन्हा तीन ते चार मिनिटांनी आपण लास्टला सर्व तूप टाकून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा कलर किती छान आलेला आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. काही लोकांना रवा पांढरे ठेवतात, पण पांढरा रवा ठेवून फक्त आपले लाडू छान दिसतात, पण लाडू छान न दिसता ते सुंदर खायलाही छान लागले पाहिजेत, खमंग असा स्वाद आला पाहिजे, त्यासाठी आपण रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. भाजताना जर आपला रवा जर भाजताना कमी पडला तर तो कच्चा राहू शकतो. त्यामुळे आपण र भाजता रवा भाजण्याच्या वेळेस खरपूस असा रवा भाजून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवत तो राहायचा आहे. त्यामुळे रवा एकसारखाच पूर्ण बाजूनी भाजला जातो. पहिल्यांदा आपण ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने आपण खोबऱ्याचा खिसी, ओल्या नारळाचा खोबऱ्याचा खिसी आपण मोजून घेणार आहोत. मी तर तीन वाट्या रव्यां रव्यासाठी दीड वाटी खोबऱ्याचा ओल्या नारळाचा खीस वापरलेला आहे. हे दोन्ही मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर चार ते पाच मिनिटापर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचा खीस वापरल्यामुळे आपले लाडू हे मऊसूद होतात. तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनिटांनंतर आपला जो रव्याचा रव्यामध्ये नारळाचा खीस टाकला होता तोही छान असा भाजलेला आहे आणि त्याचाही कलर खूप असा ब छानपैकी बदललेला आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण आता रव्याच्या लाडूसाठी पाक बनवून घेऊयात. त्यासाठी एका पातेल्यात मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे, ते उकळण्यासाठी ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता इथं आपला भाजलेला रवा आणि न विदाऊट भाजलेला रवा कसा दोन्हीमध्ये फरक दिसत आहे. तीन वाटी पाण्यासाठी आपण दोन वाटी साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याच वाटीने आपण सर्व प्रमाण साखर, पाणी, रवा, खोबरं हे सर्व प्रमाण मी इथं एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. आता आपण हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली साखर विरघळली जाईल. आणि तुम्ही पाहू शकता आपली साखर विरघळल्यानंतर त्याला किती छान अशी उकळी आलेली आहे. आता हे आपण पूर्ण हलवत राहायचं आहे आणि पाक चेक करत राहायचा आहे. जेव्हा आपला पाक एक तारी होईल तेव्हा आपण त्या त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य व भाजून घेतलेलं टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला अजून एक तारी पाक तयार झालेला नाही. थोड्या थोड्या वेळाने आपण चेक करत राहायचं आहे की आपला पाक तयार झाला आहे का नाही, नाहीतर जास्तच पाक घट्ट झाला तर आपला आपले लाडू खूप कडक होतील. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने आपण सारखं चेक करत राहायचं आहे की आपला पाक तयार झाले आहे का नाही. तुम्ही पाहू शकता आपला पाक तयार व्हायला लागलेला आहे आणि तो आपल्या उलत्या उलतानावरून म्हणजेच कलथ्यावरून कसा हळूहळू पडत आहे.
पाकामध्ये टाकल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे. हे करत असताना आपण गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला जर एक्झॅक्ट प्रमाण समजत नसेल तर तुम्ही यातील पाक थोडाफार काढून घेऊ शकता. ग्लासमध्ये अर्धा ग्लास पा पाक साईडला काढून घेऊ शकता आणि जशा प्रमाणात लागेल तशा प्रमाणात तो ग्लासमध्ये काढून ठेवलेला पाक तुम्ही ॲड करू शकता. पण इथं मला प्रमाण माहिती आहे म्हणून मी पूर्ण पाक न काढता डायरेक्ट त्याच्यामध्ये सर्व भाजून घेतलेला रवा त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि ते आपण झाकणाने झाकून ठेवायचं आहे, म्हणजे तो आतल्या आत उमलेल आणि वाफून निघेल. एक ते दीड तासानंतर आपण हे सर्व मिश्रण पाहू शकता किती छानपैकी मुरलेलं आहे आणि आपले लाडू तयार झालेले आहेत. लाडू बांधते वेळी आपण हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेतले आहे, त्याच्यामुळे आपले लाडू छान असे मौसूद होतात आणि त्याच्यामध्ये गाठी राहत नाहीत. त्यामुळे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे असे लाडू आपण ट्रिपसाठीही नेऊ शकतो आणि लहान मुलांनाही खायला खूप आवडतात लाडू रव्याचे. माझ्या मुलीला ड्रायफ्रूट्स आवडत नाही म्हणून मी ड्रायफ्रूट्स हे मिक्सरमध्ये बारीक करून टाकलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की रवा नारळ लाडू पाकातील बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.